नेहमी चांगला विचार मनामध्ये घेऊन आणि कसं संघटन वाढेल याबद्दल सतत त्यांचा प्रयत्न असायचा. ते आज अरुण काका आपल्यात राहिलेले नाही आहेत. खरं मी त्याच दिवशी येणार होतो, परंतु आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र दिन आणि ह्या सगळ्या कामगार दिन ह्या सगळ्या गोष्टी होत्या. शेवटपर्यंत संग्राम असेल, त्यांचा सगळा परिवार असेल, यांनी रुबी हॉस्पिटलमध्ये काकांना ॲडमिट केल्यानंतर काहीतरी घडेल आणि पुन्हा काका आपल्या सगळ्यांच्यामध्ये सहभागी होतील, आपल्याला मार्गदर्शन करतील, आपल्याला आधार देण्याचं काम करतील, अशा पद्धतीनं सगळ्या अहिल्यानगरच्याही जनतेला वाटत होतं, आम्हालाही वाटत होतं, परिवारातल्या सगळ्या नातेगोत्यातल्या लोकांनाही वाटत होतं. तशा प्रकारे डॉक्टरांनी पण अतिशय प्रयत्न केले, पण शेवटी काकांची प्राणज्योत त्या ठिकाणी माळवली आणि नंतर हा प्रसंग आपल्यावर उद्भवलेला आहे. मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं देखील अरुण काकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वराचरणी प्रार्थना करतो की हे दुःख सहन करण्याची त्यांच्या परिवाराला, त्यांच्या सग सगळ्या कुटुंबियांना ते याच्यातनं दुःख सावरण्याची शक्ती मिळो, अशा प्रकारचे परमेश्वर देखील प्रार्थना त्या ठिकाणी करतो. अरुण काकांचं आजपर्यंतचं काम लक्षामध्ये घेता मी त्या दिवशी मुख्यमंत्र्यांशी बोललो आणि आपण सरकारी इतमाने अरुण काकांच्यावर अंत्यसंस्कार करू अशा प्रकारचा निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी घेतला आणि तो लगेचच इकडे जिल्हाधिकाऱ्यांना कळवला. अशा प्रकारे हे सगळं गोष्ट घडलेली आहे. आता त्यांचं अधुरं राहिलेलं काम हे पुढं नेटाने पूर्णत्वाला न्यायचं हेच खऱ्या अर्थाने आमच्या अरुण काकांना श्रद्धांजली ठरणार आहे. नेहमी चांगला विचार मनामध्ये घेऊन आणि कसं संघटन वाढेल याबद्दल सतत त्यांचा प्रयत्न असायचा. ते आज अरुण काका आपल्यात राहिलेले नाही आहेत. खरं मी त्याच दिवशी येणार होतो, परंतु आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र दिन आणि ह्या सगळ्या कामगार दिन ह्या सगळ्या गोष्टी होत्या. शेवटपर्यंत संग्राम असेल, त्यांचा सगळा परिवार असेल, यांनी रुबी हॉस्पिटलमध्ये काकांना ॲडमिट केल्यानंतर काहीतरी घडेल आणि पुन्हा काका आपल्या सगळ्यांच्यामध्ये सहभागी होतील, आपल्याला मार्गदर्शन करतील, आपल्याला आधार देण्याचं काम करतील, अशा पद्धतीनं सगळ्या अहिल्यानगरच्याही जनतेला वाटत होतं, आम्हालाही वाटत होतं, परिवारातल्या सगळ्या नातेगोत्यातल्या लोकांनाही वाटत होतं.
तशा प्रकारे डॉक्टरांनी पण अतिशय प्रयत्न केले, पण शेवटी काकांची प्राणज्योत त्या ठिकाणी माळवली आणि नंतर हा प्रसंग आपल्यावर उद्भवलेला आहे. मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं देखील अरुण काकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वरचरणी प्रार्थना करतो की हे दुःख सहन करण्याची त्यांच्या परिवाराला, त्यांच्या सग सगळ्या कुटुंबियांना ते याच्यातनं दुःख सावरण्याची शक्ती मिळो अशा प्रकारचे परमेश्वर देखील प्रार्थना त्या ठिकाणी करतो. अरुण काकांचं आजपर्यंतचं काम लक्षामध्ये घेता मी त्या दिवशी मुख्यमंत्र्यांशी बोललो आणि आपण सरकारी इतमाने अरुण काकांच्यावर अंत्यसंस्कार करू अशा प्रकारचा निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी घेतला आणि तो लगेचच इकडे जिल्हाधिकाऱ्यांना कळवला. अशा प्रकारे हे सगळं गोष्ट घडलेली आहे. आता त्यांचं अधुरं राहिलेलं काम हे पुढं नेटाने पूर्णत्वाला न्यायचं हेच खऱ्या अर्थाने आमच्या अरुण काकांना श्रद्धांजली ठरणार.